अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणाचा तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येणारा महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा या सणाबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. ही वटपौर्णिमा म्हणजेच याला महापौर्णिमा सुद्धा अशी म्हणतात आणि या वटपौर्णिमेला आपण स्वामी समर्थांचे कोणते व्रत करायचे आहे ज्यामुळे स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामी समर्थ वटवृक्षाविषयी काय म्हणतात पहिले ते आपण जाणून घेऊया. स्वामी समर्थ माऊली म्हणतात, वटवृक्ष आमुचे मूळस्थान, घेऊनी प्रचिती अकलसे खुदा पहचान. स्वामी समर्थ म्हणतात की वटवृक्षाखालील ब्रह्मा मीच आहे, वटपत्र शयनी नारायणी मीच आहे आणि त्याचमुळे आपण वटपौर्णिमेला स्वामी समर्थांचं व्रत करायचं आहे, कारण हे वृक्ष स्वामी समर्थांचे अतिप्रिय वृक्ष आहे. त्या वटवृक्षाखाली स्वामींचे अखंड वास्तव्य आहे. त्यामुळे आपल्याला स्वामी समर्थ माऊली या दिवशी हे व्रत केल्याने जी आपली मनोभावे मनातील इच्छा आहे ते आपले स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओमधून आपण आपलं स्वामी समर्थांचं व्रत कसं करायचं वटपौर्णिमेला ते जाणून घेऊया. स्वामी भक्तांनो, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी येत असते, तर वर्षातून काही पौर्णिमा अशा असतात की त्या म्हणजे विशेष पौर्णिमा असतात आणि या पौर्णिमांना काय म्हणतात, महापौर्णिमा असे म्हणतात. या महापौर्णिमांचे काही विशेष असे वैशिष्ट्य असते. श्री गुरुपौर्णिमा, वटपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमा अशा ह्या महत्त्वाच्या काही पौर्णिमा आहे ज्याला महापौर्णिमा असे म्हणतात आणि याला विशेष महत्त्व असल्यामुळे या पौर्णिमेचे काही खास महत्त्व सुद्धा आहे. तर वटपौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची आपण महापौर्णिमा स्वामींसाठी करायची आहे. कारण स्वामींच्या आवडत्या वडाचे पूजन आपण या दिवशी करत असतो. आपण स्त्रिया या दिवशी आपण वडाची पूजा करत असल्यामुळे हे स्वामींचे अत्यंत आवडीचं असं त्यांच्या आवडीचे वृक्ष आहे. त्यामुळे आपण त्यांच्या आवडीच्या वडाचे वृक्षाचे पूजन केल्यामुळे आपल्याला स्वामी समर्थ माऊली नक्कीच प्रसन्न होईल, आपली मनोभावी मनातील जी इच्छा असेल ते पूर्ण करतील. तर चला जाणून घेऊया की हे व्रत आपण कसं करायचं आहे. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हणतात.
हा जो सण आहे या दिवशी आपण काय करत असतो, तर स्त्रिया या सौभाग्य प्राप्तीसाठी या दिवशी वटवृक्षाची पूजा करत असतात, उपवास धरत असतात आणि आपलं सौभाग्य प्राप्तीसाठी या वडाची पूजा केली जाते. वटवृक्ष हे अखंड ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. या वृक्षांच्या मुळामध्ये ब्रह्मांडाची मूळ शक्ती असते असे सुद्धा म्हटले जाते. हा वृक्ष महाशक्तिशाली सुद्धा आहे. वटवृक्षाच्या मुळातली शक्ती ही शिवस्वरूप आहे असे म्हटले जाते. स्वामींचे या वृक्षावर सावट असते. वटवृक्ष हा स्वामी समर्थांचा आवडता वृक्ष असून या वृक्षाच्या मुळाशी स्वामींचे स्थान आहे असे मानण्यात येते. त्यामुळे स्वामींना मूळ पुरुष असे सुद्धा म्हणतात. श्री स्वामी समर्थ माऊली यांनी श्री क्षेत्र अक्कलकोट येथे वडाच्या वृक्षाखाली प्रदीर्घ काळ वास्तव्य केले हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर वटपौर्णिमेला स्वामी समर्थांचे व्रत कसे करायचे ते आता थोडक्यात जाणून घेऊया. तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला उपवास धरायचा आहे. खरे म्हणजे वटपौर्णिमेचा उपवास हा जो असतो तो ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण त्रयोदशी आणि कृष्ण चतुर्दशी असे 2 दिवस आधीच सुरू होते. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या घरी पंचोपचार पूजन करायचे आहे. स्वामींच्या मठात जायचे आहे, मंदिरात जायचे आहे, मनोभावे पूजन करायचे आहे. मंदिरात मठात गेल्यानंतर आपण स्वामींना मनपूर्वक वंदन करायचे आहे. स्वामींचा आवडता मंत्र हवा तेवढा जपायचा आहे, जास्तीत जास्त जपायचा आहे. स्वामी अथर्वशीर्ष स्तोत्राचे एकदा आपल्याला पठण करायचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य वाचायचे आहे या दिवशी आपल्याला. वटपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचा वास असलेला वटवृक्ष म्हणून आपण वटवृक्षाची हळद, कुंकू, अष्टगंध, तुपाचा दीप, धूप, अगरबत्ती, केशरी फुले, मोतीचूरचे लाडू दाखवून स्वामींचे अखंड नामस्मरण करून पूजा करायची आहे. पूजा करताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र असा आहे, ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. हा आपल्याला स्वामी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणताना आपल्याला 11, 21, 31, 108 यापैकी आपण कितीही वेळा म्हणू शकतो, 11, 21, 31, 108 वेळा. आणि असा हा मंत्र म्हणताना आपल्याला हा मंत्र एका जागी उभा राहून नाही म्हणायचा आहे, तर त्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घालताना हा आपल्याला स्वामींना मनोभावे नमस्कार करून हा मंत्र आपण म्हणायचा आहे. हा मंत्र आपण कोणीही म्हणू शकतो, स्त्री पुरुष कोणालाही हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी पुन्हा एकदा म्हणते किंवा तुम्हाला स्वामी नित्यसेवामध्ये हा मंत्र मिळून जाईल. स्वामी गायत्री मंत्र. ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमही तन्नो स्वामी प्रचोदयात असा हा मंत्र आहे. आणि आपण जेव्हा हा मंत्र म्हणतो तेव्हा 11 वेळा, 21 वेळा, 31 वेळा, 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा स्त्री पुरुष कोणीही म्हणू शकतो. त्यानंतर आपण स्त्रियांनी काय करायचं आहे, भगवान श्री स्वामी समर्थाय नमः, भगवान श्री स्वामी समर्थाय नमः मम अखंड सौभाग्यवती वरप्राप्ती कुरु कुरु स्वा. हा फक्त मंत्र म्हणायचा आहे, तर हा फक्त स्त्रियांनी म्हणायचा मंत्र आहे. स्त्रियांनी म्हणायचा आहे, ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहे हा त्यांनीच म्हणायचा आहे, विवाहित स्त्रियांनीच हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला हे दोन्हीही मंत्र व्हिडिओच्या शेवटमध्ये याचे स्क्रीनशॉट मिळून जाईल. तर हा मंत्र म्हणायचा आहे, यामुळे आपल्या घरामध्ये चांगली बरकत होईल, आरोग्य चांगले राहील, स्वामी समर्थ आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल असा हा मंत्र म्हणायचा आहे. फक्त हा मंत्र म्हणताना फक्त विवाहित स्त्रियांनीच म्हणायचा आहे. भगवान श्री स्वामी समर्थाय नमः मम अखंड सौभाग्यवती वरप्राप्ती कुरु कुरु स्वा. या मंत्राने जेव्हा आपण हा विवाहित स्त्रियांनी जेव्हा हा मंत्र म्हणतो आपण, त्यावेळेस साक्षात श्री स्वामी समर्थांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. अशा या वटपौर्णिमेला हे व्रत केल्यामुळे आपल्याला स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळतो, त्यांची कृपा प्राप्त होते. आणि हे व्रत झाल्यानंतर आपण दिवसभर स्वामींचे नामस्मरण करायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सात्विक भोजन करायचं आहे. सात्विक भोजन केल्यानंतर स्वामींना सात्विक भोजनाचाच फक्त म्हणजे त्यामध्ये कांदा लसूण हे आपल्याला वापरायचं नाही आहे आणि असा हा नैवेद्य आपल्याला स्वामी समर्थांना द्यायचा आहे. म्हणजे विशेष म्हणजे यामध्ये आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. स्वामी समर्थांची आवडती पुरणपोळी त्यांना आपल्याला नैवेद्यामध्ये द्यायची आहे उपवास सोडण्यापूर्वी. त्यानंतर या व्रताचा आपल्याला फलश्रुती काय मिळेल, तर आपल्याला स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होते. आपल्या पतींच्या पाठीशी साक्षात श्री स्वामी समर्थ माऊली उभे राहतात, त्यांचे रक्षण करतात, त्यांना कठीण प्रसंगातून कठीण याच्यातून बाहेर काढतात. त्यांच्या मागे कुठलेही टेन्शन असो, संकट जरी आले तर श्री स्वामी समर्थ माऊली त्यांच्यापर्यंत जाऊ देत नाही. आपल्याला जे सुख हवं आहे सुखाची प्राप्ती या व्रतातून मिळते. घरामध्ये सौख्य, आनंद, भरभराट या व्रतामुळे होते. तर असं हे वटपौर्णिमेचं महत्त्व आहे आणि या वटपौर्णिमेला स्वामी समर्थांची आपल्याला सेवा करायची आहे.
हे व्रत वटपौर्णिमा ही वर्षातून एकदा फक्त येत असते आणि या महापौर्णिमेला आपण हे स्वामी समर्थांचे व्रत न चुकता करायचे आहे आणि नक्कीच आपल्याला या व्रताचा लाभ होईल आणि स्वामी समर्थ माऊलींचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. स्वामी समर्थ माऊली आपल्या पाठीशी राहील. असे हे वटवृक्ष स्वामींच्या अत्यंत प्रिय वृक्ष आहे आणि वटपौर्णिमेला आपण याच वृक्षाची पूजा करतो. त्यासोबतच आपण वटपौर्णिमेच्या सणासोबतच त्या पूजेसोबतच जर स्वामी समर्थांच्या या व्रताची जर आपण पूजा केली तर आपल्याला याचा नक्कीच लाभ होईल आणि स्वामी समर्थ माऊली आपल्याला जे हवं आहे, ज्या आपल्या आयुष्यात काय कमी आहे, ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे ते सर्व स्वामी समर्थ माऊली नक्कीच देतील. त्यांना आपल्याला काय पाहिजे काय नाही त्यांना सर्व माहिती असते आणि अशासाठी आपण हे व्रत करायचे आहे. आपल्या घरातील पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या नोकरीच्या ज्या काही अडचणी असतील, त्यांच्या व्यवसायात जे काही अडचणी असतील त्या भरभराटीसाठी त्यांच्या सर्व गोष्टी चांगल्या घडाव्यात म्हणून आपल्याला हे व्रत करायचे आहे आणि स्वामी सेवेचं हे व्रत आपण करून आपल्याला याची फलश्रुती नक्कीच प्राप्त होईल. जे मी आपल्याला स्वामी गायत्री मंत्र म्हटलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट व्हिडिओच्या शेवट तुम्हाला मिळून जाईल आणि विवाहित स्त्रियांनी जो आपल्याला मंत्र म्हणायचा आहे त्याचा सुद्धा आपल्याला स्क्रीनशॉट या शेवटी मिळून जाईल. असा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त भगिनीपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.